Sawantwadi शहरात शिरोडा नाका परिसरात रस्त्यावर सिलकोट करून झाल्यावर 6 mm ग्रीड मारायची सोडून खडीची पावडर मारल्याने धुळीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे परिसरातील दुकानदार, पादचारी, दुचाकीस्वार हैराण झाले आहेत व पुन्हा एकदा कोरोनानंतर तोंडावर मास्क लावायची वेळ आली आहे. नागरिकांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या ठेकेदारावर कडक कारवाई करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. सावंतवाडी शिरोडा मार्गावर अनेक वाहने ये जा करत असतात. त्या ठिकाणी हॉटेल्स आहेत, दुकाने आहेत, तसेच हॉस्पिटल देखील आहेत. त्या ठिकाणी दुकानात, हॉस्पिटलमध्ये देखील धूळ उडत आहे. त्यामुळे नागरिकांना देखील त्रास होत आहे. तसेच दुचाकीस्वार तसेच पादचारी देखील जात असताना अक्षरशः तोंडावर रुमाल बांधून जावे लागत आहे. याबाबत काम सुरू असताना नगर परिषदेचे अधिकारी देखील उपस्थित होते. त्यांना देखील नागरिकांनी धारेवर धरले. या रस्त्यावर जी शेवटी धूळ मारून जनतेच्या डोळ्यात धूळफेक करण्याचे काम ठेकेदाराने केले आहे. अशीच परिस्थिती सावंतवाडी बाजारपेठेत देखील झाली आहे. याबाबत बाजारपेठेतील व्यावसायिकांनी मुख्याधिकारी यांची भेट घेत धारेवर धरले होते. मात्र पुन्हा सुद्धा धुळफेक करण्याचे काम ठेकेदारांनी केल्याने नगरपालिका प्रशासन विरोधात नागरिकांची तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. Bureau news, Konkan live breaking, Sawantwadi.